नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत आता तीन हजार रुपये ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहेत. हे पैसे कसे मिळणार आहेत, कोणाला मिळणार आहे, याच्यासाठी वय कसे लागणार आहे व अर्ज तुम्ही कशा पद्धतीने करू शकता हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यापूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही आपल्या नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व आजच्या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, सर्वात अगोदर जरासाही टाईम वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, मी आलो आहे शासनाच्या या जी आरवरती. जी आरवरती आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, राज्यातील पासष्ट वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थगित जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारा अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य देण्याची गरज असते. या कारणाने सरकार यांना आता तीन हजार रुपये प्रत्येक वर्षाला मित्रांनो देणार आहे. तर इथे खाली प्रस्तावनामध्ये तुम्ही वाचू शकता की सन दोन हजार अकराच्या ग जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या आहे अकरा पॉईंट चोवीस कोटी, म्हणजे खूपच जास्त प्रमाणात मित्रांनो लोकसंख्या महाराष्ट्राची झालेली आहे. नंतर त्यापैकी मित्रांनो सद्यस्थितीत पासष्ट वर्षे व त्यावरील म्हणजे अंदाजे अंदाजे जे एकूण लोकसंख्या आहे त्याच्या बारा ते दहा टक्के ते बारा टक्के ज्येष्ठ नागरिक म्हणजे एक पॉईंट पंचवीस ते एक पॉईंट पन्नास कोटी एवढी आहे. तर मित्रांनो, त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो हे तर आपल्याला माहितीच आहे. ही बाब लक्षात घेता सरकारने आता तीन हजार रुपये दारिद्र्य रेषेखालील संबंधित दिव्यांग दुर्बलग्रस्तांना ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्याने उपचार घेण्यासाठी वयोश्री योजना सुरू केलेली आहे. त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनात आणण्यासाठी, त्यांना गतिशील संगोपन देण्यासाठी मित्रांनो ही योजना राबवली जाणार आहे. यासाठी मित्रांनो योजनेचे नाव तुम्हाला इथे दिसत असेल, Mukhyamantri Vayoshree Yojana मित्रांनो आहे ही. सदर योजनेचे ध्येय व वैशिष्ट्य देखील या ठिकाणी दिलेलं आहे. उपचारासाठी योग्य उपचार मिळावा, त्यांना अन्नधान्य खान खाण्यासाठी मिळावे, यासाठी मित्रांनो सरकारकडून हे पैसे देण्यात येणार आहे. योजनेचे स्वरूप हे मित्रांनो पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक अर्थसमानता दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे खरेदी करता येतील. उदाहरणार्थ चष्मा, श्रवणयंत्रे, कमोड खुर्ची, folding walker, tripod, stick wheelchair, knee brace, लंब लंबर बेल्ट अशा प्रकारे मित्रांनो सर्वायकल कॉलर इत्यादी गोष्टी ते या पैशाच्या मदतीने खरेदी करू शकतात. या कारणाने मित्रांनो सरकारकडून ही योजना राबवली जात आहे. मित्रांनो, निधी व अर्थसहाय्याबाबत जर आपण विचार केला तर राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच थेट लाभ वितरण डी बी टी प्रणालीद्वारे तीन हजार रुपयाच्या मर्यादेत निधी वाटप करण्यात येणार आहे. तसेच शिबिराचे आयोजन करणे. तर मित्रांनो, सार्वजनिक आयोग विभागानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रे, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्याची यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरले आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वोत्तम घरोघरी जाऊन देण्यात येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही योजना आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला खालीलप्रमाणे जी आर दिल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खालीलप्रमाणे जी आर दिलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणाहून हा जी आर देखील डाउनलोड करू शकता. मित्रांनो इथे तुम्हाला संपूर्ण जी आर देखील मिळायला बघायला मिळणार आहे. तरी पाहू शकता, सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक ज्या र नागरिकांनी दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केलेली असतील अशा नागरिकांना ह्या पात्र नागरिक म्हणून ठरवले जाणार आहे व यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या व्यक्तींचे वय पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षाही अधिक असेल त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तसेच आधार कार्डसाठी केलेला अर्ज देखील असावा लागणार आहे. आधार नोंदणीची पावती असणे देखील आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तरी ते ओळख पटविण्यासाठी स्वर्का स्वीकारार्ह राहणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला लागणार आहे. तसेच उत्पन्नाची मर्यादा आहे. लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न दोन लाखाच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयंघोषणापत्र सदर करणे आवश्यक आहे. परंतु तुमची जर दोन लाखापेक्षा जास्त वार्षिक कमाई असेल तर मित्रांनो तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रण उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे हे तुम्हाला आधार कार्ड तसेच किंवा मतदान कार्ड हे लागणार आहे. राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक जसे की युनियन बँक, महाराष्ट्र बँक अशा प्रकारे मित्रांनो एस बी आय बँक अशा बँकांची पासबुकची झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे. तसेच पासपोर्ट आकाराचे दोन फोटो देखील तुम्हाला लागणार आहे. स्वयंघोषणापत्र हे देखील तुम्हाला आवश्यक असणार आहे. तसेच शासनाने ओळख पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे देखील तुम्हाला लागू शकतात. पोर्टल तयार करण्यासाठी मित्रांनो राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेतील न नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येईल. आलेले अजून नाही आहे, लवकरच विकसित करण्यात येणार आहे हे या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो इथे तुम्ही संपूर्ण जी आर पाहू शकता. प्रति लाभार्थी खर्च रुपये दोनशे रुपये प्रमाणे पंधरा लाख गुणिले दोनशे म्हणजे तीस कोटी, अक्षरी तीस कोटी मित्रांनो इतका कमाल अंदाजित खर्च असणार आहे.
तर मित्रांनो, कामांचे स्वरूप देखील इथे तुम्हाला दिलेलं आहे. बँक खाते व आधार जोडणी तसेच थेट लाभार्थी. इथे मित्रांनो खूप सारे प्रकारचे माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा जी आर हवा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा जी आरची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जी आर प्राप्त करू शकता. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही यासाठी अर्ज कशाप्रकारे करू शकता. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.